उपेक्षा कदा रामरूपी असेना। जीवा मानवा अनिश्चये तो वसेना। क्षिरी भार वाहेन बोले पुराणी। नुपेक्षी कदा रामदासाभिमानी। या श्लोकामध्ये समर्थांनी भक्ताचं लक्षण, भक्ताची धारणा याचं इथं वर्णन केलेलं आहे. आणि ईश्वरी शक्तीवरती, परमात्मा शक्तीवरती, चित शक्तीवरती, आत्मस्वरूप शक्तीवरती आपला जेणेकरून दृढ विश्वास बसावा याच्यासाठीची ही व्यवस्था आहे. <clears throat> मला नेहमी आश्चर्य वाटतं की हे सगळं सांगितल्यानंतर व्यवहारिक जगतामध्ये, भौतिक जगतामध्ये, आता उदाहरण सांगायचं झालं तर कॉलेज कुमारांना, कंपनीमध्ये काम करणाऱ्यांना हा का विचार पटू नये? पटत नाही असं मला म्हणायचं नाही, पण त्यांना असं का वाटावं की हे आमच्यासाठी नाही? काय वेगळं सांगितलंय? काही वेगळं सांगितलं नाही याच्यामध्ये. उपेक्षा कदा रामरूपी असेना. आता इथे उपेक्षा शब्द तर आपल्याला पाठ आहे की नाही रोजच्या जीवनातला? निश्चित पाठ आहे बुवा. असं कसं आमची उपेक्षा होते, आम्हाला मान दिला जात नाही, आमचं ऐकलं जात नाही, आमचा सन्मान राखला जात नाही, म्हणजे याचा अर्थ की आमची उपेक्षा होते हे मला कुठेतरी माहिती असतं. मला टाळलं जातंय, मला डावललं जातंय, ही कुठेतरी मनाची धारणा आहे. मग ही उपेक्षा मला कळते. बरं, ही व्यवहारा जगतात आहे की नाही? कंपनीमध्ये नुकताच नोकरीला लागलेला आहे, चांगली त्यांनी छान चांगली विद्या संपादन केली आहे, कंपनीतलं आधीच्या कामगारांच्या पेक्षा याला ज्ञानही जास्ती आहे, हे सगळं आहे. पण ज्ञान जास्ती असताना, तेवढी विद्या संपादन केलेली असताना सुद्धा, म्हणजे मॅनेजर लेवलचा माणसाला सुद्धा, त्याला मॅनेजरला जेवढं माहिती नाही त्याच्यापेक्षा याला सगळं माहिती आहे, तरी सुद्धा अशी नवीन व्यक्ती जर कंपनीमध्ये गेली तर त्याला पहिले काही दिवस असं होतं की त्याला डावललं जातं, त्याला महत्त्व दिलं जात नाही, म्हणजे शिकलेलं जास्ती आहे, ज्ञान जास्ती असूनही. मग तेच तर तोच व्यवहार इकडे आहे, तेच इकडे आहे परमात्मामध्ये, ह्याच्यापेक्षा वेगळं काही नाही आहे. उपेक्षा कदा रामरूपी असेना, रामरूपामध्ये तुझी कधीच उपेक्षा असत नाही, तुझी कधी उपेक्षा केली जात नाही. उपेक्षा माझी होते आहे हे मनाच्या दुर्बलतेचं प्रमुख लक्षण आहे.
आपली कधी उपेक्षा कोणीच करू शकत नाही आणि माणसानी माणसाची उपेक्षा केल्याने आपल्यामध्ये काही फरक पडत नाही. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं की देवानी आमची उपेक्षा करू नये, संतांनी आमची उपेक्षा करू नये, सद्गुरूंनी आमची उपेक्षा करू नये. आता कंपनीमध्ये व्यवहारामध्ये मुद्दाम मुद्दाम ती का उदाहरणं देतोय की हल्लीच्या तरुणांना सुद्धा हे कुठेतरी पटलं पाहिजे. कंपनीमध्ये शंभर लोक काम करतायत, जो तिथला जनरल मॅनेजर आहे, ज्या जो त्यातला मुख्य अधिकारी आहे, तो नाराज झाल्यानंतर आपल्याला दुःख व्हायला पाहिजे किंवा दुःख होणं स्वाभाविक असतं. त्याच्याबरोबर काम करणारी माणसं रोज कितीतरी वेळा नाराज झाली तरी काय फरक पडतो त्यांनी? काही फरक पडत नाही. तसं या परमार्थामध्ये, या अध्यात्मामध्ये किंवा या साधक जीवनामध्ये आपल्या सद्गुरू आपल्यावरती कधी नाराज होता कामा नये, आपली गुरुशक्ती कधी नाराज होता कामा नये, आपले आपले आध्यात्मिक गुरु आपल्यावरती कधी नाराज होता कामा नये, याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. म्हणून समर्थ या श्लोकामध्ये म्हणतात, उपेक्षा कदा रामरूपी असेना. म्हणून रामरूपामध्ये, रामतत्वामध्ये, रामाच्या सांगण्यामध्ये कधीही तुझी उपेक्षा असत नाही, होणार नाही. मनोबोधातून हे समर्थांना सांगावं लागतं आणि हे कुठल्या सगळ्या उदाहरणांनी सम समजावून दिलेलं आहे, पटवून पण दिलेलं आहे. अनन्याश्चिंतयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. तू सर्वस्व त्याला अर्पण कर, तुझी पूर्ण शरणागती इथे आवश्यक आहे, तो तुझी कधीही उपेक्षा करणार नाही. म्हणून मनोबोधातून समर्थांना हे सांगावं लागलं. हा प्रश्न मनात तेव्हा आतमध्ये येत असतो की हे सगळं सांगण्यापाठीमागची भूमिका समर्थांची हीच नेमकी आहे. व्यवहारात, प्रपंचामध्ये, सगळे सोयरांच्या मध्ये व त्याच्यामध्ये आपण जेव्हा झालेली आपली उपेक्षा असते ती आपल्याला नेहमी अनुभवाला येते आणि म्हणून त्याच्यामध्ये तो व्यवहार आणि त्याच्यामधला जो परमार्थ आहे तो भाग आपल्याला निश्चितपणे समजून घेता आला पाहिजे. उपेक्षा कदा रामरूपी असेना. रामरूप असं त्याने समर्थांनी म्हटलेलं आहे. रामरूप म्हणजे बाहेरचं कुठलं रूप नाही, रामरूप म्हणजे माझं अंतस्वरूप, माझं प्रत्यक्ष रूप, आणि तिथे माझी उपेक्षा कधीच होणार नाही. उपेक्षा कदा रामरूपी असेना. पण काय होतं की हे सगळं जरी झालं, हे सगळं जरी सांगितलं तरी सुद्धा आमचा त्याच्यावरती जेवढा समर्थांना अपेक्षित आहे तेवढा विश्वासच बसत नाही. हे त्याचं प्रमुख कारण असतं. मग का विश्वास बसत नाही? आम्हाला व्यवहारामध्ये असे असंख्य अनुभव आलेले असतात.
अनेक उदाहरणं अशी सांगता येतील. अनेक वेळेला आमचे अपमान झालेले असतात, अनेक वेळेला आम्हाला दुःख भोगावं लागलेलं असतं, अनेक वेळेला आम्हाला अशा उपेक्षांना सामोरं जावं लागलेलं असतं. आणि त्याच्यामुळे काय होतं की ते आमचं माणसाचं मन हे त्याच्यातून खट्ट झालेलं असतं, त्याच्यातून ते बिघडलेलं असतं. तो व्यवहारातल्या अपमानाचा आणि व्यवहारातल्या उपेक्षेचा परिणाम त्याच्या मनावरती असा झालेला असतो की तो म्हणतो, बाबा पुन्हा इकडे जाऊन तेच झालं तर काय करायचं? व्यवहारामध्ये आमचं असं असं झालं, मग परमार्थामध्ये पण तसं होऊ शकतं का? असे त्याच्या मनामध्ये प्रश्न आहेत. म्हणजे व्यवहारातल्या दुःखाची झळ त्याला जी बसलेली आहे त्याच्यामुळे त्याचं मन परमात्मा किंवा परमात्म्याची उपासना करताना किंवा अध्यात्म जीवन जगताना, परमार्थ जीवन जगताना तो त्याचा अडसर ठरतोय व्यवहारामध्ये आलेल्या अनुभवामुळे. हे व्यावहारिक पातळीवरती जरी बरोबर असलं तरी आध्यात्मिक पातळीवरती हे बरोबर नाही. कारण इथे समर्थ सांगतायत रामरूपामध्ये कधीही उपेक्षा असत नाही, पण जीवा मानवा निश्चय निश्चय तोही वसेना. माणसाचा निश्चय झाला पाहिजे, माणसाचा निर्धार पक्का झालेला असला पाहिजे. आणि का निर्धार पक्का व्हावा, कशासाठी? अहो उदाहरणं दिलेली आहेत पुराणातली. ही उदाहरणं सांगत असताना समर्थ त्या पुराणातलं उदाहरण देतात, शिरी भार वाहेन बोले पुराण. थोडासं थांबत थांबत गेलं आणि त्याचा अर्थ घेत घेत गेलं ना की खूप आनंद मिळतो. शिरी भार वाहेन बोले पुराणी. पुराणामध्ये सांगितलेलं आहे की जर मला तू शरण आलास तर इथे तू कसाही वागलास तरी मी तुला डोक्यावर घेईन, असं कधी होत नाही, असं कधी घडणार नाही, असं कधी घडतच नाही. शिरी भार वाहेन बोले पुराणी. पुराणामध्ये त्यांनी असं सांगितलंय की तू सर्वस्व मला अर्पण कर, तू मला पूर्ण शरणागती आहे, तुझं सर्वस्व माझ्या चरणावरती अर्पण कर, म्हणजे तुला मी डोक्यावर घेईन. शिरी भार वाहेन बोले पुराणी. आता भार वाहेन याचा अर्थ आम्ही त्याचा लगेचच असा अर्थ घेतो की आमचा सगळा देवावरती भार आहे. असं नुसतं म्हणण्याने काय होतं? काहीच होत नाही. सगळा देवावरती भार म्हणायचा आणि सगळं आपणच करत राहायचं, देवाला करायला काही संधीच ठेवायची नाही. खरं तर तो करण्यासाठी आहे, आपल्यासाठी तो आहे, ते करण्याची व्यवस्था त्याच्याकडे आहे. फक्त तो करत असताना त्याची साक्षीभाव मला फक्त ठेवायचा आहे, तसं कधी घडतच नाही. म्हणजे आम्ही काम करत असताना त्याला साक्षी ठेवला तरी सुद्धा चालेल, पण त्या तेही आम्ही ठेवत नाही. खरं तर उलट करतोय आम्ही, देव सगळं करतोय आणि आम्ही साक्षी भावाना राहायला पाहिजे. ते जरी घडत नसलं, ते जरी झालं नसलं तरी आम्ही करतोय, त्याला देव साक्षी आहे, हे जरी मनाची धारणा झाली तरी पुरेशी आहे, पण ती पण होत नाही. त्यांनी सांगितलंय शिरावरती डोक्यावरती तुला घेतील परमात्मा. संत आपल्याला डोक्यावरती घेतात.
पण ते डोक्यावरती घेतात आणि असं कधी घडलेलं नाहीये बरं का की माणसासारखं किंवा व्यवहारामध्ये घे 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 उपयोग आहे तोपर्यंत आणि ज्याचा उपयोग करेपर्यंत त्याला डोक्यावर घेतला आणि मग आपटला खाली. हे व्यवहारामध्ये काय व्यवहारामध्ये काय सुद्धा आध्यात्मिक याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी अशा घडत असतात आणि हे सगळे अनुभवाने आम्ही सगळं पाहिलेलं असतं. जेव्हा गरज असते, जेव्हा आपल्याला ते आपली अपेक्षा आपली आवश्यकता असते तेव्हा पूर्ण डोक्यावरती घेतलं जातं आणि मग व्यवहारिक माणूस त्याच्या संकुचित आणि कमकुवत बुद्धीनं, नाशिवंत बुद्धीनं आणि त्याच्या कमकुवत बुद्धीनं तो त्याला खाली आपटतो. पण ईश्वर असं कधीही करत नाही, परमात्मा असं कधी करणार नाही, संत आणि सद्गुरू असं कधी करणार नाहीत. ते करत असतील तर ते होऊ देणार नाहीत. म्हणून शिरी भार वाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी.